APN news, सत्य आणि सकारात्मक.
माँ साहेब जिजाऊ रत्न पुरस्कार बंजारा ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष रविकांत भाऊ राठोड यांना प्रदान करण्यात आला. याबाबत सविस्तर असे की, बीड जिल्हा निर्भीड पत्रकार संघाच्या वतीने माँ साहेब जिजाऊ रत्न पुरस्कार 2024 चे वितरण करण्यात आले. बंजारा ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष रविकांत भाऊ राठोड यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. शाल, श्रीफळ, पुष्पहार, पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. हा कार्यक्रम वैष्णवी मंगल कार्यालय, गजानन मंदिर रोड, majalgaon, जिल्हा बीड या ठिकाणी दिनांक 4 मार्च 2024 रोजी घेण्यात आला. रविकांत भाऊ राठोड यांच्या अतुलनीय समाजकार्याची दखल घेत तसेच बीड जिल्हा लोकसभा मतदारसंघातील जनसामान्यांची केलेली कामे यांची दखल घेऊन त्यांना हा समाजरत्न पुरस्कार देण्यात आला. या कार्यक्रमाला बीड जिल्हा निर्भीड पत्रकार संघाचे सर्व पत्रकार बंधू भगिनी तसेच नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
मासाहेब जिजाऊ रत्न majalgaon याच्या पुरस्काराचे मानकरी मासाहेब जिजाऊ रत्न majalgaon भूषण या पुरस्काराचे मानकरी यांना मी मंचावर आमंत्रित करत आहे.
APN न्यूजसाठी vishnu rathod, majalgaon, जिल्हा बीड.
तर सर्वप्रथम
आदरणीय रविकांत राठोड यांचं या ठिकाणी पुरस्कार देऊन सत्कार करण्यात येत आहे. प्राप्त करण्यासाठी स्टेजवर यायचे. georai आणि जिल्ह्यामध्ये रविकांत राठोड यांचं सामाजिक आणि चळवळीचं काम उल्लेखनीय आहे. त्यांचं या ठिकाणी निर्भीड पत्रकार संघाच्या वतीने सत्कार करण्यात येत आहे, पुरस्कार देण्यात येत आहे. पुरस्कार प्राप्त अशी व्यक्ती ज्या सामाजिक चळवळीत स्वतःला झोकून दिलेले आहे, असे आदरणीय रविकांत राठोड यांचं या ठिकाणी पुरस्कार देऊन सत्कार करण्यात येत आहे.
APN news, सत्य आणि सकारात्मक.